पुन्हा एकदा धुळे तालुका पोलिसांची कर्तबगार कामगिरी समोर आली आहे. धुळे तालुका पोलिसांनी धुळे येथे चोरीचा गुन्हा उघडकीस आणून 36,500 रुपयाचा माल हस्तगत केल्याची महत्त्वपूर्ण कामगिरी करून तक्रारदाराला त्याचे पैसे व मोबाईल परत मिळवून दिला आहे. एकीकडे काही police स्टेशनमध्ये घरफोडी, मोबाईल चोरी, सायकल चोरी अशा छोट्या छोट्या चोरींच्या घटनांकडे फारसे लक्ष दिले जात नाही अशी ओरड बहुसंख्य नागरिकांची आहे. मात्र गुन्हा तो गुन्हाच आहे हे लक्षात ठेवून अशा छोट्या छोट्या गुन्ह्यांवर देखील बारकाईने लक्ष केंद्रित करून त्या गुन्ह्यांचा छडा धुळे police लावत आहे. एकंदरीत धुळे तालुका police गुन्हेगारीला आळा घालत आहे. तर आता नेमकं धुळे पोलिसांनी कोणती कामगिरी केली आहे ती पाहूया. धुळ्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर घडलेल्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणून 36,500 रुपयाचा माल धुळे पोलिसांनी हस्तगत केला आहे.
धुळे तालुका police स्टेशनच्या हद्दीमध्ये फागणे गावानजीक काल एक घटना घडली होती जबरी चोरीची. या घटनेमध्ये रस्त्याच्या कडेला कार लावून झोपलेल्या एका इसमाकडून जबरदस्तीने मारहाण करून त्याच्या ताब्यातील मोबाईल आणि काही रोख रक्कम ही एका अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याबाबतची घटना घडल्याने तसा गुन्हा हा धुळे तालुका police स्टेशनला नोंद करण्यात आलेला होता. ज्यावेळेला या गुन्ह्याचा सखोल तपास करण्यास सुरुवात केली त्यावेळेला वसीम सलीम रंगरेज नावाचा आरोपी त्यामध्ये असल्याचं निष्पन्न झालं होतं आणि आम्ही त्या आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्याकडून या गुन्ह्यामध्ये जे काही चोरीला गेलेली रोख रक्कम आणि मोबाईल phone आहे हे हस्तगत केलेले आहेत आणि त्याला अटक देखील केलेली आहे. त्याला माननीय न्यायालयासमोर आज हजर करणार आहोत. ही जी काही कामगिरी आहे ती धुळे तालुका police स्टेशनच्या पथकाने माननीय police अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे सर, अप्पर police अधीक्षक काळे सर आणि उपविभागीय police अधीक्षक श्री बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास जळगाव दापोरे येथील तक्रारदार तेजस महेंद्र सोनवणे वय वर्ष 22 हा तरुण nashik येथून बलेनो गाडीने येत होता. मात्र तेव्हा त्याला झोपेची डुलकी आल्याने त्याने धुळे तालुक्यातील बाळापूर शिवारातील हॉटेल कल्पेश जवळ गाडी उभी केली आणि तो गाडीमध्येच झोपी गेला. मात्र तो झोपलेला असताना अनोळखी व्यक्तीने एका अनोळखी व्यक्तीने येऊन तेजस याच्या गाडीचा दरवाजा उघडला आणि त्याला मारहाण केली आणि त्याच्या जवळील 36,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल व 3,000 रुपये लुटून तो पळून गेला होता. याची तक्रार तेजसने धुळे तालुका police ठाण्यात केली. त्याच्या तक्रारीनुसार अपराध क्रमांक 855/2024 भारतीय न्याय संहिता कलम 309(6), 352, 351, 2, 3 प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली. मात्र या घटनेची माहिती प्राप्त होताच धुळे तालुका police ठाण्याचे police निरीक्षक अभिषेक पाटील यांनी गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अधीनस्थ असलेले police उपनिरीक्षक श्रीकृष्ण पाटील, police हवालदार कुणाल पाटील, police हवालदार उमेश पवार, police हवालदार हर्षल धनगर, police Naik Sandeep Shinde, police constable Vishal Patil, police constable Dheeraj Sangle, police constable Ravindra Sonawane यांच्यासह तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तक्रारदारकडून अनोळखी चोरट्याची माहिती घेतली आणि police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी संजय बंबाळे यांना घटनेची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनपर सूचनेप्रमाणे तपासाची चक्रे जलद गतीने फिरून पारंपरिक व तांत्रिक पद्धतीने गुन्ह्यांच्या तपासाला गती दिली आणि अभिलेखावरील गुन्हेगाराला ताब्यात घेतले. धुळे येथीलच आरोपी वसीम उर्फ वळ्या सलीम रंगरेज वय वर्ष 39 याला विश्वासात घेऊन विचारपूस केल्यावर त्याने या गुन्ह्याची अखेर कबुली दिली व त्याच्याकडून तक्रारदार तेजस याचा विवो कंपनीचा मोबाईल आणि 500 रुपये रोख जप्त केले. तर या आरोपीला अटक करण्यात आली असून या प्रकरणी पुढील कार्यवाही सुरू आहे. तर भले हा गुन्हा छोटा असला मात्र तक्रारदार याच्या गुन्ह्याची तातडीने दखल घेऊन एक कर्तव्य म्हणून गुन्ह्याचा तपास धुळे तालुका पोलिसांनी लावला व आरोपीच्या कब्जातून 36,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल आणि 500 रुपये रोख असे एकूण 36,500 रुपयाचा माल जप्त करून गुन्हा उघडकीस आणला. एक प्रकारे त्यांनी ही उत्कृष्ट कामगिरी केली आहे.